नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांनी हे भारतीय संविधान कसं निर्माण केलं, त्याचा केव्हापासून अभ्यास केला याविषयी मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. ती तुम्ही सर्वांनी आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील एक श्रेष्ठ संविधान तज्ज्ञ होते. त्यांनी जगातील अनेक देशांच्या संविधानांचा अभ्यास केला होता. त्यांचा कायदा आणि संविधानाबद्दल सूक्ष्म आणि सखोल अभ्यास होता. अप्रतिम आणि अद्वितीय असे भारतीय संविधान लिहिल्याबद्दल अमेरिकेमध्ये जे काही कोलंबिया विद्यापीठ आहे, तर ह्या कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मोठा गौरव केलेला होता. तर ही संविधानाची निर्मिती जी आहे, तर बाबासाहेब केव्हापासून करत होते किंवा त्यांची तयारी केव्हापासून करत होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिले, तसेच संविधान सभेत संविधानावरील कलमावर अभ्यासपूर्ण भाष्य केले. संविधान सभेतील सदस्यांनी उपस्थित केलेल्या विविध प्रश्नांची समाधानकारक आणि विचारप्रवृत्त करणारी उत्तरे त्यांनी दिली. त्यांची प्रचिती संविधान सभेतील चर्चा वाचल्यानंतर येते. असेंब्ली डिबेट नावाचे पुस्तकं लिहिलेले आहेत, तर त्या पुस्तकामध्ये याच्यावर सविस्तर अशी चर्चा लिहिलेली आहे. त्यांनी भारतीय संविधानातील विविध कलमांच्या संदर्भात केलेले भाष्य आज देखील उच्च व आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांकरिता मार्गदर्शक तत्त्वे आहेत. न्यायमूर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विधानांचा आधार घेऊन निर्णय घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक ख्यातीचे संविधान तज्ज्ञ होते, परंतु ते एका दिवसात संविधान तज्ज्ञ बनले का? नाही. तर त्याकरिता त्यांनी जगातील विविध कायद्यांचा आणि संविधानांचा अतिशय सखोलपणे असा अभ्यास केला, त्यासाठी खूप परिश्रम घेतले. आता बाबासाहेबांनी संविधानाचा अभ्यास कसा कसा केला? संविधानाचा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचा अभ्यास कशा प्रकारे केला या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, घटना आहे. विद्यार्थी आणि अभ्यासकांना अभ्यास कसा करावा या संदर्भात त्यांना मार्गदर्शन करणारी घटना आहे. भारताला अधिक राजकीय अधिकार देण्याच्या संदर्भात विचारविमर्श करण्यासाठी एक आयोग नियुक्त करण्याची घोषणा इंग्लंडचे प्रधानमंत्री स्टॅनले बाल्डविन यांनी केली.
आणि 26 नोव्हेंबर 1927ला भारतीय संविधानिक आयोगाची स्थापना केली. या आयोगाचे अध्यक्ष सर जॉन सायमन हे होते, म्हणून या आयोगाला सायमन कमिशन असे म्हटले जात होते. सायमन आयोगाशी विचार विमर्श करण्यासाठी राज्यस्तरावर विधिमंडळ सदस्यांच्या एका समितीची निवड करण्यात आली. या 7 सदस्यांच्या समितीवर डॉक्टर आंबेडकर यांची सदस्य म्हणून 5 ऑगस्ट 1928ला मुंबई विधानमंडळातून निवड झाली. डॉक्टर आंबेडकरांचा अर्थशास्त्र आणि कायदा या विषयांचा सखोल व सूक्ष्म अभ्यास होता. त्यांनी राजकारणातील काही पुस्तके वाचली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाणीव झाली की आता भारतीय राजकारणात संविधानाचा विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येईल. अशावेळी आपण मौन राहणे अत्यंत धोक्याचे आहे. ते विचार करू लागले की सायमन आयोगाशी विचारविमर्श करण्याची संधी मिळाली आहे, म्हणून अस्पृश्यांच्या राजकीय हितांची सुरक्षा करण्यासाठी आणि देशाच्या राजकीय अधिकारांकरिता आपण काही भरीव कार्य केलेच पाहिजे, असा बाबासाहेबांनी विचार केला. आणि प्रदेश समितीवर निवडून आल्याचे जाहीर झाल्याबरोबर बाबासाहेबांनी 6 आणि 7 ऑगस्टला आपल्या काही मित्रांकडून पैसे उसने घेतले आणि 8 ऑगस्टला तारापूरवाला बुक सेलर्सच्या दुकानातून 850 रुपयाची संविधानाशी संबंधित पुस्तके विकत घेतली. 9 ऑगस्टपासून सकाळी आपल्या कार्यालयाच्या खिडक्या आणि दरवाजे बंद करून विकत घेतलेल्या 15 ते 20 ग्रंथांच्या अभ्यासाला ते बसले. काही लोक यायचे आणि दरवाजा ठोठावायचे. त्यावेळेस बाबासाहेब आपल्या त्रासिक मुद्रेने त्यांना परत जायला सांगत. काही वेळानंतर आणखी दुसरे लोक यायचे, ते देखील दरवाजा ठोठावत, त्यांना देखील ते परत जायला सांगत. त्यामुळे संविधानाशी संबंधित ग्रंथांचा अभ्यास करण्यामध्ये अडथळा व्हायचा. आपल्या अभ्यासात लोकांचा त्रास होतो ही बाब लक्षात घेऊन त्यांनी त्यांचे कार्यकर्ते मडकेबुवा यांना सांगितले, मडकेबुवा, दरवाजाला बाहेरून कुलूप लावा. सकाळी, दुपारी, सायंकाळी इराण्यांकडून मला खिडकीतूनच चहा देण्याची व्यवस्था करा आणि दुपारचे व संध्याकाळचे जेवण देखील खिडकीतूनच द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे मडकेबुवांनी व्यवस्था केली. तसेच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितले की जर तुम्हाला काही कामासाठी माझी आवश्यकता वाटली तर मला बोलावून घ्या, मी कार्यालयाच्या बाहेरच्या बाकावर झोपून राहीन. अशा प्रकारे कार्यालयाच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावून बाबासाहेबांनी सतत 2 आठवडे अभ्यास केला. संविधानाच्या अभ्यासाची सुरुवात त्यांनी अशा प्रकारे केली होती. तारापूरवाला बुक सेलर्सकडून नंतर नवीन पुस्तके खरेदी केली. पुढे या दुकानाची पुस्तके खरेदीची इतकी उधारी झाली की त्यांना उधारीचे पैसे परत करण्यासाठी 1936मध्ये चार मिनार ही इमारत विकावी लागली. त्यानंतर पहिली गोलमेज परिषद जी आहे तर ती इंग्लंडला आयोजित केलेली होती. भारताच्या भावी संविधानाच्या संदर्भात या भारतीय प्रतिनिधीशी चर्चा करण्याचे ब्रिटिशांनी मान्य केले. त्याकरिता इंग्लंडमध्ये 20 नोव्हेंबर 1930पासून पहिली गोलमेज परिषद आयोजित केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेत आमंत्रित केले गेले. पहिल्या गोलमेज परिषदेत प्रारंभिक सत्रानंतर एकूण 9 उपसमित्या बनवण्यात आल्या. संयुक्त संविधान समितीचा अपवाद वगळता बाकी सर्व समित्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सदस्य होते. दुसऱ्या तिसऱ्या गोलमेज परिषदेत देखील ते हजर होते. गोलमेज परिषदेत संघीय संरचना, प्रांतीय संविधान, अल्पसंख्याक, मताधिकार, संरक्षण सेवा इत्यादी समित्यांमध्ये त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. या सर्व समित्यांच्या अहवालामध्ये त्यांच्या विचारांचा प्रभाव आढळून येतो. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे भारतीय संविधानाच्या सुधारणांबाबत संयुक्त समितीपुढे Sir Frederick James Fagan, Sir John Thomson, Colonel Bruce, James Eaton, Sir Winston Churchill, Gidney, Sir Samuel Homer इत्यादी जवळपास 20 व्यक्तींच्या साक्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतल्या. बाबासाहेबांनी भारतीय संविधानिक सुधारणांच्या संदर्भात विन्स्टन चर्चिलसारख्या मुसद्दी व्यक्तींनासुद्धा अडचणीत आणले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेतील उपसमितीच्या बैठकीत जे विचार मांडले त्याचेच प्रतिबिंब 1935च्या कायद्यामध्ये 1935च्या कायद्यामध्ये आढळून येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1947 ते 1949च्या दरम्यान भारतीय संविधान लिहिले असले तरी त्यापूर्वी 1935च्या कायद्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा फार मोठा प्रभाव आढळतो. 19 जुलै 1946 रोजी बंगाल प्रांतातील जयसोर आणि खुलना या मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचे सदस्य म्हणून निवडून आले. 9 डिसेंबर 1946पासून संविधान सभेच्या कामकाजास सुरुवात झाली. 17 डिसेंबर 1946 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेल्या उद्देश प्रस्तावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिले भाषण दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कायद्याबाबतचे ज्ञान आणि त्यांच्या विशेष विश्लेषणाच्या तर्कसंगत पद्धतीमुळे संविधान सभा भारावून गेली. त्यांचे विरोधक असलेल्या सदस्यांनी देखील त्यांची स्तुती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचे प्रारूप ड्राफ्ट तयार करून ते संविधान सभेला 24 मार्च 1947 रोजी सादर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अजून मसुदा समितीचे सदस्य आणि अध्यक्ष बनायचे होते, त्यापूर्वीच त्यांनी संविधानाच्या विविध समित्या आणि उपसमित्यांवर काम करून संविधानाच्या कार्याला योग्य दिशा दिली. भारताच्या संघटित राज्यांचे संविधान लिहून ते घटना समितीला सादर केले. त्यांनी आपले नियोजित संविधान 1947मध्येच प्रकाशित केले होते. यावरून हे स्पष्ट होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑगस्ट 1928पासूनच संविधानाच्या सखोल आणि सूक्ष्म अध्ययनाचा प्रारंभ केला होता. त्यांनी संविधानाच्या अभ्यासासाठी अतिशय कठोर परिश्रम घेतले होते. त्यांच्यासारख्या श्रेष्ठ घटनातज्ज्ञ भारतात कोणीही नव्हता. भारताचं जे संविधान लिहिलं बाबासाहेबांनी, तर त्यांच्या इतका संविधानाचा अभ्यास असलेला कोणीही नेता आपल्या देशामध्ये नव्हता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव असे घटनातज्ज्ञ, घटनेचे कायद्याचे अभ्यासक फक्त आणि फक्त बाबासाहेबच होते. एवढे बोलून मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला मी विराम देतो. धन्यवाद.